नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पपई हे फळ सर्वांनाच बहुतेक आवडतं, ते मस्त असं गोड लागतं. पण जी कच्ची पपई असते त्यापासून आपण बहुतेक तरी खूप जास्त वस्तू नाही बनवत. तर आज आपण कच्च्या पपईपासून मस्त अशी भाजी बनवणार आहोत. कच्ची पपई खाण्याचे खूप सारे फायदेही आहे, तेही जाणून घेऊया. चला तर बनवूया कच्ची पपईपासून मस्त अशी भाजी. पपईची भाजी बनवण्यासाठी एक कच्ची पपई घेतली आहे. ही मध्यम आकाराची आहे. हिला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पुसून घेतलं आहे. आता याचे सालपट अशा प्रकारे काढून घेऊया. कच्च्या पपईमध्ये खूप सारा चीक असतो, याचे सालपट काढून घ्यायचे आहे. कच्चे पपईचे सालपट काढताना पपईला एकदम घट्ट पकडायचं आहे व त्यानंतर याचे सालपट व्यवस्थित काढायचे आहे, कारण की ही पपई सटकते अशी, त्यामुळे हाताला इजा होऊ शकते. तर एकदम व्यवस्थित असे याचे सालपट काढून घेतले आहे. आता पपईला कट करून घेऊया. कच्ची पपई खूपच कडक असते, त्यामुळे हिला व्यवस्थित असं कट करायचं आहे. आता यामध्ये भरपूर बिया आहे, त्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे बियांना अशा चम्मचच्या साहाय्याने तुम्ही काढून घेऊ शकता. जे व्हाईट आहे थोडंसं तेही असं खरडून घ्यायचं आहे. तर सर्व बिया मी काढून घेत आहे. अशा प्रकारे कच्च्या पपईमधल्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहे व जो व्हाईट पार्ट आहे तो पण मी असा खरडून घेतला आहे. आता कच्च्या पपईला कट करून घेऊया. तर पपईला तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या फोडीमध्ये कट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही छोटे तुकडेही करू शकता किंवा पपईला असं लांब लांब कट करून अशा थोड्याशा मोठ्या फोडी करू शकता. तर मी इथे थोड्याशा लांब फोडी करून घेत आहे. कच्च्या पपईमध्ये पपेन नावाचा एक घटक असतो. कच्च्या पपईमध्ये असलेले फायबर आणि पपेन हे पचनक्रिया सुधारतात. कच्च्या पपईमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते, भूक कमी लागते, वजन नियंत्रणात राहते आणि वजन कमी होण्यास मदत होते. कच्च्या पपईला अशा लांब तुकड्यांमध्ये कट करून घेतलं आहे. आता एक मिक्सरचं जार घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा अद्रक टाकला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता इथे 3 टोमॅटो घेतले आहे, त्यांना बारीक कट करून यामध्ये टाकत आहे व याची एक पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत आणि मिक्सरचं झाकण लावून याची पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट बनवताना कोथिंबीर टाकायची विसरले होते, तर आता मिक्सरचं झाकण उघडलं आहे, यामध्ये कोथिंबीर टाकूया व पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. कच्च्या पपईला चिरल्यानंतर आपण एकदा धुवून घेणार आहोत, कारण की यामध्ये खूप चीक असतं, धुतल्यामुळे ते कमी होतं. तर अशा प्रकारे हिला धुवून घेतलं आहे मी.
भाजीसाठी लागणार आहे मोहरी, जिरा, काळा मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, तेल. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 8 ते 9 चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं की यामध्ये जिरा मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतली आहे ती टाकली आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पेस्टला मध्यम गॅसवर 3 ते 4 मिनटं चांगलं परतून घेऊया. कच्च्या पपईमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीराला थंड आणि हायड्रेटेड ठेवण्यास मदत होते. 3 मिनटे याला परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पावडर टाकूया पाव चमचा, काळा मसाला टाकला आहे अर्धा चमचा, गरम मसाला टाकला आहे 2 चमचे, मीठ टाकलं आहे 1.25 चमचा. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. याला चांगलं मिक्स करूया व 1 ते 2 मिनटं अजून परतून घेऊया. कच्च्या पपईमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए असते, जे त्वचेच्या पेशींची दुरुस्ती करण्यास मदत करते आणि त्वचा ताजीतवानी ठेवते. आता इथे 2 ते 3 मिनटं अजून परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता तेल एकदम वेगळं झालं आहे. आता यामध्ये टाकूया कच्ची पपईचे तुकडे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कच्ची पपई टाकल्यानंतर याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. कच्च्या पपईमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. असे खूप सारे फायदे आहे कच्चे पपई खाण्याचे. कच्च्या पपईला चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे 1.5 ते 2 ग्लास पाणी मी टाकलं आहे. आता पपईला चांगलं शिजू द्यायचं आहे. यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवताना थोडीशी जागा सोडली आहे मी, म्हणजे जे पाणी आहे ते बाहेर येणार नाही. भाजी शिजवताना झाकण मधोमधून काढायचं आहे व एकदा मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साईडची जी भाजी आहे चांगली शिजली जाईल. ही भाजी तुम्ही शक्यतो सकाळी किंवा दुपारीच बनवून खा. रात्रीचे खाणे हिला टाळावे, कारण की कच्च्या पपईमध्ये भरपूर प्रमाणात चीक असते, तर ते कोणाकोणाला सूट होत नाही. ह्या भाजीला 10 ते 15 मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे मी आणि एकदम आता ही व्यवस्थित शिजली गेली आहे की नाही चेक करूया. तर एका प्लेटवर एक तुकडा घेतला आहे, असा हा सहजतेने कट होत आहे. भाजी व्यवस्थित शिजली आहे. तुम्ही ही भाजी डायरेक्टली कुकरमध्येही बनवू शकता. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे व गॅस बंद केला आहे. तयार आहे कच्च्या पपईची भाजी. ही भाजी तुम्ही चपाती भातसोबत खाऊ शकता. तुम्ही ही नक्की बनवा कच्च्या पपईची भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.